गरोदरपणात बदाम खावेत की खाऊ नये याची माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. गरोदरपणात बदाम खावे की खाऊ नयेत? गरोदरपणात बदाम खाणे सुरक्षित आणि फायदेशीर देखील आहे. बदाम हे पोषक तत्वांनी भरपूर असून गर्भवती महिला आणि पोटातील बाळाच्या आरोग्यासाठी चांगले असतात. त्यामुळे गरोदरपणात बदाम खाऊ शकता. गरोदरपणात बदाम खाण्याचे फायदे. बदाममध्ये proteins, fibre, vitamin E, calcium, magnesium, manganese आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स यासारखी पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. ही सर्व पोषक घटक गरोदर स्त्री आणि गर्भाच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात. प्रेग्नेंसीमध्ये बदाम किती खावेत? गरोदर स्त्री दररोज तीन ते चार बदाम खाऊ शकते. प्रेग्नेंसीमध्ये बदाम कसे खावेत? बदाम खाताना त्यावरील साल काढून टाकूनच बदाम खावे. यासाठी रात्रभर पाण्यात बदाम भिजत घालून सकाळी ते सोलून खावेत. गरोदर स्त्रीने कधी बदाम खाऊ नयेत? जर गरोदर स्त्रीला बदामाची ॲलर्जी असेल तर तिने बदाम खाणे टाळावे. तसेच पित्ताचा त्रास होत असल्यास देखील बदाम खाणे टाळावे. अशी उपयुक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा.